जी राजगृह संस्थेच्या माध्यमातून या देशाचे गृहमंत्री अमित शहाचा आम्ही प्रथम आमच्या संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्या हरामखोराला एवढं माहीत नाही की ज्या तू पदावर बसला ती पदसुद्धा तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे मिळेल. आणि तू म्हणतो ह्या देशामध्ये तुला ज्याच्यावर टीका करायची होती तू टीका करायचा होता, पण तू आमच्या सोलापूर जिल्ह्यामधल्या नव्ह तर महाराष्ट्रामधल्या भीमसैनिकाचं तू आम्ही सगळ्यांना तुला निषेध तर करणारच, पण तू जिथं दिसेल तिथं तुला 100% आम्ही येऊन सगळ्यांना मारणार, एवढं तुम्हाला सांगतो. पण अमित शहा, तू ज्याच्या जीवावर तुला ती गृहमंत्रीपद मिळेल ती सुद्धा, आणि तू आज जी सत्ता आली म्हणून जी जी दाखवतो ना ती प्रथम तुझं सगळं चुकीचं आहे. तुझी सत्ता ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीमसैनिकांनी व त्यांच्या समाजाने तुझ्या मागे तू आमच्या कुत्र्यासारखा तू आमच्या मागे फिरत होता, आणि ज्या त्यावेळी ज्यावेळी तुमची निवडणूक असते त्यावेळी तुम्हाला फक्त आम्ही भीमसैनिक दिसतो, आणि निवडून आल्यावर तुम्ही हरामखोरानो आमच्या डॉक्टर बाबासाहेबावर बोलता, तू आमच्या अस्तित्वावर जने बी बोलेल त्याचा नुसता निषेध करणार नाही आम्ही, तर तुला घरामध्ये घुसून घुसून पडून मारू आम्ही सगळेजण. आम्ही भीमसैनिक असे आहेत, आम्ही बोलणाऱ्यामधले कोण नाही, पण आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल जर कोण बोलेल तर आम्ही भीमसैनिक गप बसणार नाही. आणि तुझ्यासारखे किती जरी या सोलापूरमध्ये नव्हा तर या महाराष्ट्रामध्ये तुझ्या 10 पिढ्या जात्याल, तुझ्या आईला, बहिणीला, तुझ्या बायकोला विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय. तुला हरामखोरा, तुला आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळालंच नाही. फक्त तू कधी तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतंय ज्यावेळी तुझं मतदान असतंय, ज्यावेळी तुझी निवडणूक असते त्यावेळी फक्त तू संविधानाचं पुस्तक घेतो आणि लोकांसमोर नुसतं नाटकं करतो की बाबा संविधान आहे तर आम्ही आहे, संविधान तर आम्ही आहे. अरे तुझ्यासारख्या नीच गृहमंत्र्याने या पटकी जात तू राजीनामा दे, नाहीतर आंबेडकर चळवळीची माफी माग, एवढं तुला मी सांगतो. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुझा निषेध तर करणारच आम्ही, पण तू सोलापूर जिल्ह्यात ज्या बी वेळ येईल त्यावेळी तुला तानाकडून मारायची जिम्मेदारी आमच्या आर जी राजगृह संस्था घेईल, एवढं मी या माध्यमातून तुम्हाला बोलतो. आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल त्यांनी आंबेडकर आंबेडकर जी बोललं, आंबेडकरांच्या आंबेडकरांवर जी टीका केली त्यामुळं आम्ही आर जी राजघराणा संस्थेवतीनं आज त्याचा पोस्टर लावून त्याला चपलीचा हार घालून त्याचा निषेध केला आणि त्या हरामखोराचा निषेध आम्ही आयुष्याभर करत राहणार यापुढे. आणि मी एवढंच सांगतो, या सोलापूर जिल्ह्यामधल्या भीमसैनिकांना आपण नुसतं बोलायचं नाही, ह्यापेक्षाही तीव्र आंदोलन रोडवर उतरून मोठं आंदोलन करू ही तुम्हाला सगळ्याला विनंती आहे. आणि असल्या अमित शहा सारखे किती जरी हरामखोर लोक या संसदमध्ये बसून जर बोललं तर बाबासाहेबांचं नाव कधीच कमवत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, त्याला देशातल्या सगळ्या महापुरुषाचं नाव या जगावरती सगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतंय. तुझ्यासारख्या अमित देशमुख 500 जन्म घेताल तरी पण महापुरुषाचं नाव कधी कम होणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तर कम होणं शक्य गोष्ट आहे. तुझ्यासारख्या भडव्याला आज चपलीचा हार घातलाय, तू समोर आला तरी मग तुला चपलीचा हार घालून तुला मारू. एवढं तुला या संस्थेचा संस्थापक म्हणून हे पिंटू डावरे आज तुम्हाला मीडियामार्फत आज एक तुम्हाला विनंती करतो, अशा हरामखोराला आम्ही निषेध नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी बी येईल त्याची नुसता आम्ही बोलून दाखवणार नाही, त्याला जिथं दिसेल त्याचे कपडे फाडून त्याचा निषेध करू. एवढं तुम्हाला मी विनंती करतो. आणि परभणी येथील सोमनाथ सुर्यवंशी या भीमसैनिकाचा जी हत्या झाली, कारण लोक म्हणतात त्याला मेला त्याने सतावून, तर मेला नाही. एक अशोक पोलीस अधिकारी अशोक गोरबंड या हरामखोर अधिकाऱ्याने त्याला जाणूनपूर्वक मारलं, कारण तो सैनिक संविधानाचं पुस्तक ज्यावेळी जाळलं फोडलं होतं, संविधानाची प्रत तिथली, त्यामुळे तो भीमसैनिक रोडवर उतरला. ती रोडवर उतरला का म्हणून त्याला या हरामखोर अधिकाऱ्यानं त्याला मारून त्याचा जीव गमावला. अशा हरामखोरवर नवीन ॲक्टप्रमाणे 301 गुन्हा ही दाखल झालाच पाहिजे. ह्याचं निवेदन आम्ही सोलापूर जिल्हा अधिकारी यांच्याजवळ देणार आहे. आणि मी ह्या सर्व बाबतीचा मी माझ्या आर जी राजघराणा संस्थेच्या वतीनं सर्वांचा निषेध करतो. आणि आणखी एक त्या हरामखोर अमित शहाचा माझ्या संस्थेच्या वतीनं, माझ्या भीमसैनिकाच्या वतीनं त्या हरामखोर अमित शहाचे नुसतं कपडे नाही, सोलापूरमध्ये त्याला मारणार म्हणजे मारणार आम्ही एवढं. आणि परभणी येथील ज्या ज्या भीमसैनिकावर गुन्हे दाखल झाल्यात त्या सर्व भीमसैनिकाच्या गुन्हे ह्या महाराष्ट्र पोलिसांनी त्यांचे गुन्हे माघारी घेतले पाहिजे. त्याच्यात जी सत्य काय आहे ती लोकांपर्यंत तुम्ही पोचवलं पाहिजे. आणि लोक सांगतात की भीमसैनिक विनाकारण रोडवर उतरतात. आमच्या अस्तित्वाला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर कोण चुकून जरी बोललं, ह्या देशाचा गृहमंत्री राहू द्या, पंतप्रधान राहू द्या किंवा हरामखोर मुख्यमंत्री राहू द्या, आम्ही रोडवर येणारच. आणि ह्याही पुढे.